ट्रम्प यांनी साठ देशांवरती टॅरिफ लावण्याची घोषणा केल्यानंतर जगभरामध्ये चिंता वाढलेली आहे मंदी येण्याची. जगभर मंदीची भीती ही अनेक दिवसांपासून व्यक्त केली जात असून जगातील काही प्रमुख अर्थव्यवस्था ह्या ऑलरेडी दबावाखाली होत्या आणि त्याच्यामध्ये आता अमेरिकेची भर पडल्यामुळं मंदीचा धोका अजून वाढलेला आहे आणि याच्यामुळे भारतीय कंपन्यांना अमेरिकेमध्ये व्यवसाय करणं, अमेरिकेसोबत व्यवसाय करणं महाग पडू शकतं. भारतीय उत्पादनांवरती जास्त कर लादल्यामुळं अमेरिकन ग्राहकांना महागड्या वस्तू खरेदी करण्यास भाग पडलं जाऊ शकतं. भारतातून कच्चा माल किंवा इतर तयार उत्पादनं आयात करणाऱ्या अनेक अमेरिकन कंपन्यांच्या किमतीही वाढू शकतात आणि त्याच्यामुळं जागतिक व्यापार युद्ध सुरू होऊ शकतं. ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्ह या थिंक टँकनं केलेल्या विश्लेषणानुसार शेतीतील सर्वाधिक प्रभावित क्षेत्र कोणतं आहे तर मासे, मांस आणि प्रक्रिया केलेलं सी फूड. दोन हजार चोवीस मध्ये त्याची निर्यात तब्बल दोन पॉईंट पाच आठ अब्ज डॉलर्स इतकी होती. अमेरिकेला होणारी प्रमुख निर्यात असलेली कोळंबी अमेरिकेचं शुल्क लागू झाल्यानं तुलनेनं कमी स्पर्धात्मक होईल असं सांगितलं जातंय. आता अजून एक असं सेक्टर आहे ज्याच्यावरती ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफचा परिणाम होईल असं सांगितलं जाते आणि ते म्हणजे I T sector. India's I T sector valued at dollar two eighty three billion याच्यावरती मोठा परिणाम या टॅरिफचा होणार आहे. आता नेमका काय परिणाम होणार आहे हे आज आपण सविस्तरमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दोन हजार तेवीस पासून जर का आपण बघितलं तर लक्षात येईल की I T सेक्टरमध्ये all is not well. I T क्षेत्रामध्ये जागतिक मंदीच्या भीतीनं कर्मचारी ऑलरेडी चिंतेमध्ये आहेत. इन्फोसिससह अनेक मोठ्या कंपन्यांनी पगार वाढवलेला नव्हता, तसेच प्रमोशन्स देखील त्यांनी कमी केलेले होते. या कंपन्या नवीन कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यास सुद्धा इच्छुक नव्हत्या, अजून सुद्धा नाही आहेत आणि मधल्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही पद्धतीचं इन्क्रीमेंट दिलं नाही आणि त्याच्यामुळं I T क्षेत्रामध्ये ऑलरेडी निराशाच होती. बंगळुरूमधील इन्फोसिसनं इन्क्रीमेंट करण्याचा आणि प्रमोशन करण्याचा निर्णय त्यावर्षी उशिरा घेतलेला होता, परंतु पगारामध्ये दहा टक्क्याहून कमी वाढ झाल्यामुळं कर्मचाऱ्यांची निराशा झालेली होती. इन्फोसिसने पगारवाढीचं पत्र देताना कर्मचाऱ्यांनी कठीण काळामध्ये साथ दिल्याबद्दल त्यांचे आभार सुद्धा मानलेले होते. तर काही I T कंपन्यांनी अजिबातच इन्क्रीमेंट दिलेलं नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे दोन हजार बावीस तेवीस मधली, इनफॅक्ट तेवीस चोवीस मधली सुद्धा. इकॉनॉमिक टाइम्सच्या रिपोर्टनुसार अमेरिका आणि युरोपमधील अनेक मोठ्या I T कंपन्यांचं हेड ऑफिस जे आहे ते बेंगळुरूमध्ये आहे. I T क्षेत्रामध्ये जवळपास साठ टक्के खर्च हा फक्त कर्मचाऱ्यांवरती होतो असं सांगितलं जातं आणि हा मोठा खर्च हाताळण्यासाठी I T कंपन्यांनी हे पगारवाढ जी आहे ती कमी केलेली होती. तसेच अनेक अहवाल असे आलेले आहेत ज्यावरून असं दिसून आलेलं आहे की I T कंपन्या नवीन मुलांना नियुक्ती देण्यामध्ये रस दाखवत नाहीयेत. आता बघा, हा मंदीचा ट्रेंड जो आहे दोन हजार बावीस तेवीस पासून सुरू झालेला होता. मंदीवर मात होईल असा आशावाद या कंपन्यांना होता. मात्र तोपर्यंत आपली आर्थिक परिस्थिती बिघडू नये म्हणून या कंपन्या खबरदारी घेत होत्या. पण याच्यामध्ये ट्रम्प यांनी टॅरिफचा बॉम्ब टाकलेला आहे. ट्रम्प यांच्या या टॅरिफच्या निर्णयानं I T सेक्टरच्या चिंतेमध्ये भर पडलेली आहे का? तर हो, निश्चितपणे भर पडलेली आहे. गेल्या काही काळापासून आपण जर का बघितलं तर I T sector हे ऑलरेडी खर्च कपात करण्यावरती लक्ष देताना दिसून येते, कर्मचारी कपात करताना मोठ्या प्रमाणात दिसून येते, मोठ्या डील साईन करण्यामध्ये त्यांना अडचणी येत आहेत आणि त्याच्यामध्ये आता हा टॅरिफचा नवीन विषय त्यांच्या मागे लागलेला आहे. आता ट्रम्प यांनी जे कर लादलेले आहेत त्याचा डायरेक्टली भारतातील I T सर्व्हिसेसवरती किंवा त्यांच्या एक्सपोर्टवरती काही परिणाम होणार नसला तरी सुद्धा अमेरिकेमधील एकूण परिस्थिती पाहता अमेरिकेतील कंपन्या त्यांचं बजेट जे आहे ते कमी करू शकतात. While India's I T services sector is not subject to direct tariffs by the Trump administration, the resulting economic sluggishness in the U S could increase inflationary pressures and lead to tighter client budgets, असं अनुज सेठी जे क्रिसिल रेटिंगचे सिनियर डायरेक्टर आहेत त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, तर एकूण परिस्थिती जी आहे, टॅरिफ जे काही लादलेले आहेत त्याच्यामुळं डायरेक्ट जरी परिणाम होणार नसला तरी सुद्धा थोडं तरी इन्फ्लेशनरी प्रेशर जे आहे ते दिसणार आहे आणि क्लायंट्स त्यांचं बजेट सुद्धा कमी करू शकतात. दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या I T service कंपन्यांचा जो काही एकूण बिझनेस होता त्याच्यातील सत्तावन्न टक्के बिझनेस हा एकट्या अमेरिकेमधून जनरेट झालेला होता आणि त्याची एकूण व्हॅल्युएशन होती एकशे त्र्याण्णव बिलियन डॉलर इतकी. आता या I T सेक्टरमध्ये मेजर प्लेयर्स कोणते आहेत तर इन्फोसिस आहे, टी सी एस आहे, एच सी एल आहे, टेक महिंद्रा आहे, पर्सिस्टंट आहे. एकूण परिस्थिती बघता या कंपन्यांनी कोविड नंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा खर्च कपात करण्यावरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. महागाई असल्यामुळं कर्मचारी कपात करण्यास सुद्धा त्यांनी सुरुवात केलेली होती. त्यांचा एकूण रेव्हेन्यू जनरेशन जे आहे ते सुद्धा कमी झालेलं होतं. म्हणजे बघा, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, डील फायनल करण्यामध्ये गडबडी होतीये आणि या सगळ्यांचा परिणाम असा झाला की त्यांनी कर्मचारी कपात करायला सुरुवात केली. संपलेल्या आर्थिक वर्षातील शेवटच्या क्वार्टरचे या कंपन्यांचे रिझल्ट्स अजून समोर आलेले नाहीत, पण जिथून मेजर बिझनेस येत होता त्या अमेरिकेमध्ये ट्रम्प प्रशासन आल्यापासून मोठी उलथापालथ सुरू असल्यामुळं येणारे निकाल खूप आशादायक असतील असं तज्ज्ञांना तरी वाटत नाहीये. आपण जर का आपल्या इथल्या I T कंपन्यांच्या एकूण रेव्हेन्यू जनरेशनवरती नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की एम्फोसिसचा ब्याऐंशी टक्के रेव्हेन्यू हा अमेरिकेमधून येतो, पर्सिस्टंटचा एक्क्याऐंशी टक्के, एच सी एलचा पासष्ट टक्के, इन्फोसिसचा अठ्ठावन्न टक्के तर टी सी एसचा अठ्ठेचाळीस टक्के रेव्हेन्यू हा एकट्या अमेरिकेमधून येतो. ट्रम्प यांनी लादलेल्या टेरिफमुळं ऑपरेशनल कॉस्ट वाढेल का, तर निश्चितपणे वाढणार आहे. जागतिक मंदी येण्याची शक्यता सुद्धा वाढलेली आहे, ज्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्या देशातून आउटसोर्सिंगवरती कमी पैसा खर्च केला जाईल असं सांगितलं जातंय, ज्याच्यामुळे रेव्हेन्यू आणि मार्जिन या दोघांवरती प्रेशर येईल. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम असा होईल की भारतातील I T कंपन्यांसमोर कॉस्ट कटिंग करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यांना नवीन मार्केट एक्सप्लोअर करावं लागणार आहे, त्यांच्या सर्व्हिसेस त्यांना अधिक डायव्हर्सिफाय कराव्या लागणार आहेत आणि या कठीण परिस्थितीमध्ये डील क्लोज कराव्या लागणार आहेत. खुद्द अमेरिकेमध्येच या टॅरिफचं प्रेशर जाणवायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळं ह्या तिथल्या बिझनेस जनरेट करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये एकूण खर्च कमी करतील किंवा त्यांचे प्रोजेक्टसुद्धा पोस्टपोन करू शकतात. भारतातील I T सेक्टरचा मेजर रेव्हेन्यू जो जनरेट होतो तो बँकिंगमधून होतो, फायनान्शियल सर्व्हिसेसमधून होतो आणि इन्शुरन्समधून होतो. म्हणजे जर का एकूण रेव्हेन्यू बघितला तर तीस टक्के रेव्हेन्यू ह्या तिघांमधूनच येतो. मग रिटेलमधून पंधरा टक्के रेव्हेन्यू जनरेट होतो, मॅन्युफॅक्चरिंग आहे दहा टक्के, हेल्थकेअर आहे दहा टक्के. आता हे अजून जास्त डायव्हर्सिफाय होणं गरजेचं आहे. अजून एक मुद्दा या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे की ट्रम्प यांनी जे काही टॅरिफचा निर्णय घेतलेला आहे, जो काही टॅरिफ त्यांनी लादलेला आहे, त्याच्यामुळे I T सर्व्हिसेसच्या डिमांडवरती परिणाम होणार आहे, सप्लायवरती परिणाम होणार नाहीये. म्हणजेच काय, अजूनसुद्धा आपल्या इथल्या I T कंपन्यांना थोडासा अपर हँड आहे, फक्त परिस्थिती नॉर्मल होण्यासाठी थोडीशी वाट बघावी लागू शकते. येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथले जे I T hub आहेत किंवा ज्या मेट्रो सिटीज या I T सेक्टरमुळे मोठ्या झालेल्या आहेत, बेंगळुरू घ्या, पुणे घ्या, तर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे थोडंसं स्लगिशनेस दिसू शकतो, या ठिकाणी उठाव दिसणार नाही. रि रिअल इस्टेट जे आहे तिथे सुद्धा याचा परिणाम जो आहे तो निश्चितपणे दिसून येऊ शकतो. I T सेक्टरवरती जर का इथलं मार्केट अवलंबून असेल तर तिथे त्याचा मोठा परिणाम दिसून येईल, हाऊसिंगवरती सुद्धा दिसून येईल, प्रॉपर्टी प्राइसेसवरती सुद्धा दिसून येणार आहे. आता इतके सारे चॅलेंजेस जरी असले तरी सुद्धा भारत सरकार अमेरिकन सरकारबरोबर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या टॅरिफ विषयावरती वाटाघाटी करण्यास इच्छुक आहे. लवकरच या संदर्भात काहीतरी निर्णय होईल अशी अपेक्षा सुद्धा आहे. आता ट्रम्प म्हणतायत की त्यांच्या धोरणामुळे जर का अमेरिकेची परिस्थिती बळकट होणार असेल आणि येणाऱ्या काळामध्ये खरंच जर का तसं झालं तर परत एकदा आपल्या इथल्या I T सेक्टरसाठी अमेरिकेमधून डिमांड निर्माण होऊन भारताला मोठी संधी निर्माण होऊ शकते. आता ही शक्यता आहे. सगळा खेळ जो आहे तो जर तरचा आहे, आपल्याला याच्यासाठी वाटच बघावी लागेल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.